तर नमस्कार मित्रांनो, आज वेगळ्याच फडात आलेलो आहे. तर आई पापा बी नाही तर आई पापा गेले सध्याला खरकाट्यावर. लय ब्यादरी सुरू झाली. आम्हाला लावलंय भाऊ भांड्याला आणि इकडं बायको एक लावली इकडं. तेव्हा ते पलीकडल्या कडीला प्रीतम, पुन्हा दिव्या, पुन्हा संगीत, ही आणि मी. तर काय ऊस वाढला हो का सकाळपासून. आई बाबा नसले ना काय करमायना ना काय व्हायना ना करम काय म्हणत लागा नाही कामामध्ये तसं म्हणायला तर. आई बाबा असले म्हणजे जरा हसत खेळत राहत होतो आम्ही सगळेजण. एक बी घरातला माणूस नसलं की मग बेकार वाटत आहे. तर आजचा दिवस काय माहिती कसं जाईन काय माहिती. तर शंभर टक्के शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. कसं वाटायला आई बाबा नाही तर? आई बाबा नाही तर कसं वाटायला? करमाय नाही हिला. शेठ तुम्हाला कसं वाटायले?
आपल्याला काय वाटत नाही.
आजादी.
असं की नाही असलं हे काम.
हम्म.
आई बाबा असलं तरी तोडा, असले तरी तोडा.
पण तरी बी आई पप्पा असले जरा भारी वाटत नाही का?
असं तर जरा टंगळ मारतात, टंगळ टंगळ.
आता टंगळ मारायचा महिना. अय अय बरं आहे का? तरी त्यो माल त्याने हेडफोन घातला शंभर टक्के. काय बैलन काय ऊस पाडला आपला नंबर एक. अं, कसले तुरे हाणायली पोरगी भ्यायना झाली थोडं बी. ऐ तोड पटपट चला ये.
अरे मग
या असलं बोलती. अय यार तोड पटपटा. काय लावलंस तू आता? अरे भाया तो कसला ऊस हाणाय पाहिजे. पांगा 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 पांगा.
तुझ्या बायकोने तीन काकडे धरले आणि मी चार.
अरे तिनं विचारच आहे असला हानीन.
तुझ्या बायकोने तीन काकडे,
या तो या दोन आणि या दोन, पुन्हा तिच्या दोन, त्या दोन आणि माया पुन्हा चार. काय बोलायलास?
तो तीन धरले सर.
म्या दोनच धरल्या त्या म्हण.
तो हालीतलं पहिलं पाहिजे.
त्या म्हातारीच्या फडातला फोन आलता.
काय म्हणले?
या म्हणले
चहा प्या. तिथून गेला असं मधल्या मार्गे चहा प्या म्हणून.
अरे ते ते दुसऱ्या बागादार नव्हता का ते चहा घेऊन आला जणू. लेकरं कुठं आहेत? मी एवढं मोठं खाया पियाला आणले जणू.
कोणता भाग?
त्यो मग येईत बघ हिव पडलेला असलं किती बी कोणता लय काम करायचं तो बागादार.
हा हा लय
आई पप्पा गेले तिकडे. हा आई पप्पा गेले तिकडे.
मोठा चहा
लय मोठा चहा आणलाय दोन लेकरं बिकरं असतील म्हणून.
आणि दोन तीन पुढे आणले असते पार्ले.
चला ये चहा प्यायला ये. चहा आलाय ना राव बागादारानं चहा आणलाय. हाय पप्पाच्या हिशावरला बी प्या आता. हा बघ रे चहा किती आणला इथे, बिस्किट आणा. इकडलं खाल्लं फिरते दुकान असेल ना.
अरे लय मोठा आहे ते.
तिकडे द्यायचं का?
हम्म.
द्यायचं तिकडं.
हा, तिकडे बी द्यायचं, तुम्ही बी तिकडे देतो.
हा पाव
अरे मग प्या थोडं थोडं
राहू द्या मग थोडा ते
धर. अ वहिनी चला ना.
दोन दोन कप
नग म्हणाली ती
मग कपा धरा. त्यांना द्या एक कप मागायला.
पाव आणून दोनची बात दोनशे
पाव नाही पाहिजे. गप चहा प्यायचा गप.
हे धरण देऊया.
घेणार गप मायला लयच बेकार आले. अरे अरे <laughs> कशी एकली चहा पिली नाही, लय मालाची हार लागली काही.
जवळ चहा पित नाही तर मळा मळा.
कसला केला गप म्हणून
ए बोटाने निर्मळ हात आहेत बघ. काय
लय पोळाला रे.
निर्मळ एकदम निर्मळ.
हम्म.
देऊ का तिकडे? अवघड आहे.
भया भया हा
इकडे बघता बघता कार्यक्रम होता बरं का.
त्यांना तिकडली तिकडे जाते.
त्या माशी चहा पेत नाही.
हां
हो गुड आहे.
ती मावशी पिती बघा बागादार मामाच्या, पण आज प्यायना झाली बा मावशी ती रोज पिती आहे का नाही रे?
हां
हो
कशी पळती चहा प्यायला ना आज प्यायना.
मग पारली पुढं लागतो पारली
गुड आहे गुड आहे.
मावशी.
तिकडली नुसतं पाणी त्या म्हाताऱ्यानं काय चहा दिलता नुसतं प्यायला बी नाही.
अजून एवढं खाणार
एवढं
हो अजून तेवढं खाणायचं तिकडं.
तेवढंच नाही, हे एक लेवल लावा नेऊन लावायचं आणि हे मागलं न्यायचं.
मग तेच ना त्या खव्याच्या लेवलला हाणायचं, त्याच्या पुढे न्यायचं थोडं.
इथून इतक्यात
एक गाडी समोर
एका गाडीचा नाही तरी बी एवढं नाही, म्हणजे थोडं लागतं.
नाही पडलं.
आणि काय विचार सुरू फिरत्या.
तिकडे तिकडे देतो.
बर.
आता आई पप्पा असते किती काल असता.
राव
आई त्यांना गाडी घेऊन ये म्हणा वापस. आणि जाऊन खायला तरी घेऊन
राव
भाकर चालू नाही, गप खायचं.
ह्याला चारायचं बरं का. मागितलं खायला ह्या नाही, मुडक्या पाय आणि लाद द्यायची बोच्यावर.
फिरत्या म्हण र गाडी घेऊन ये म्हणा वापस.
गाडी आणा म्हणा माघारी,
इथं दुकान आहे
पेट्रोल टाका म्हणते मग आणि काय हे काय इथं त्या
कुठं दुकान आहे?
त्यांनी गाडी दिली असती आता ना, गाडी दिली असते ना.
हा ये देत ना गाडी. जाऊ द्या मग, गरज नसती.
देते म्हणून तर बघा की म्हणल्याच्या अगोदरच म्हणायचं की देणार नाहीत.
मला बी वाटत नाही तुम्ही
म्हण ना मग, मला बी वाटायला पण तरी बी म्हण.
जा जा तिकडे चल.
चलत जायचं मग तिथपर्यंत काय.
भाकर पाहिजे अशी लावली तरी जमते. त्या जण लावायची म्हणले किती
तिकडे गाडी लावायची अशी तिकडे तोंड करून डायरेक्ट त्या बांधावून काढ.
<laughs> डायरेक्ट तिकडं, इकडून या रस्त्यावर जाऊ द्यायची नाही, डायरेक्ट तिकडं
तिथून चढ कमी का तिकडे जास्त कमी?
कमी तिकडे.
तरी माणसं तिकडून
रस्त्याने मग ते
मग इकडे बनवा रस्ता काय झाला असा बनवला असता तर इकडे बनवा नव्हता पाहिजे.
हा हा
कोणचे सरकार आहे इथला?
मी पाहिजे ते
हे सरकार बनवाय पाहिजे याला,
मी सरकार इथला करता धरता आहे
सरपंच नाही ते सरपंच तेव्हा आलता का इथं भेटत नाव सरपंच.
सरपंच,
सरपंच.
ते सरपंच म्हणतो
हा
सरपंच.
सरपंच बरोबर
चला ना लागा ना पाताला माय
लागू पाचाला पण गाडी पाहिजे तर
त्यांना म्हण ना मग, म्हण ना अरे ते चाललेत म्हण ना, आणा म्हणा माघारी मला दुकानावर न्यायचंय.
वाढवते चहा पिलं की हातात मोकळं
अरे तोंड म्हण ना, तोंड दिलं द्यावा ना. ऐ गावातदार
घडायचं ते.
लगेच पोरगी बोलली पण बाद बोलली बघा पोरांना.
भांडीत कोण धुतले तू? अरे लय भारी
भांडे धुऊ दे पण या पती गोब्याला काय झालं?
सुकलाय की.
हे गावाकडे माहित नाही का बाजरीला ते लावते पिवळे असते
हो,
तसं झालं हिला तर.
आपण शेंगा आणाय गेलो तेव्हा कसला हसत होतो माहिती, पिवळे पिवळे
हा पिवळ्या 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 गावात पलीकडून ना
हो
तिकडे देवीकडे देवीकडे रे ते महाराज हो.
महाराज ते इथंच ना
मला आई पप्पा नाहीत तर कसं तरी वाटत नाही.
हा मला मला पण
आपल्या त्यांचा माल बी नाही झालं
मी चालले चलत.
जा
झालं
मी चालले.
जा जा
आपण तेवढं हाणायचं.
मी चालले.
निघ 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 निघ.
जा म्हणे.
फिरत्या आपण तिघ
इकडून
जाऊ का मग?
ते मोळ्या बांधतात भया,
इकडून जा, इडा जवळ
वाट सांगा मला कुठून आहे ते.
आपण तिघ जण तवर तर ते
हे
सकाळपासून ते ऐकून माय
पाडू.
हे सरळ
काना बस
मोळ्या बांधते ते तिघ जण ते पाडू.
असं इकडं आपण सरळ इकडून बी जाता येतं, इकडून बी जातो ते.
त्यांना ते बांधू दे मोळ्या.
इकडून फार मोठा येडा बसतो, इकडून बारका येडा बसतो.
पण ते तुटणार नाही पटपट. ऐकतं नाही
तिघ जण आहेत आपण.
हा पाच जण म्हणल्यावर पका पका
बारीक हात हात बांडे
हात बांड्या उसय ना त्यो बघा ना.
पका पका पहिले बस बसा होत
भयाला पलीकडून टाकायचं, भयाला पलीकडून टाकायचं.
हातवांड हातवांड
बारा चालू करा.
बैल हो का गुन्ह्यात झोपला.
साहेब पलीकडे टाकायला बघा.
कसं मेळ बसायला
ऐ
तसं मग आपल्याला मिळच लागत.
गुऱ्या कवा झोपत नाही.
गुन्ह्या झोपला.
पुण्या खावा जो संगीतचा हे आहे.
त्यांचा माल झाला संजूभाई, त्यांचा माल
अरे त्यांना लय शिज हाणलंय ना
कित काय
त्यांचे माणसं आहेत ते बोलाय.
हे त्यांना हाणलं.
त्यांनी एका खेपीला बघ केवढंच आणलंय.
संजयने म्हणलं की तीन तीन टन आलतं मग
एक प्लेट बारकी राहू द्या,
आपण मला तर वाटतंय बसणार.
अय आई ना भाजी नाही नेली.
नाही त्या संजय म्हणला की सगळं सप लेवल करून घे म्हणला.
चटणी ते नेलंय.
ती लेवल करायचं भरायला लागायचं किती बी हो मग काय घेऊन त्यांना पहिली मोठी लावायची.
मला तर वाटतंय उगा बसणार नाही पुन्हा.
राहू दे की त्यांनी
उडाल फलाल राला राला
काय ह्याला बसणार नाही तसं नसतं.
हं
राहिला तर राहिला मग तोडायची.
ते इकडून तोडीत नाही पलीकडून तोडीत.
त्यांनी ते म्हणलेत ना शेत करून टाका, शेत करायचा जेवढा
सुट्टी नाही आज हा, पप्पावानी हात झालाय.
बस बस बस.
आपल्याला नेणं होतंय तेवढा ने.
माया बघा,
कुणावानी झाला की होंडीवानी.
माया कोणावानीच नाही
आज होंडीवानी झाला तुझा, होंडीत आईवानी झाला.
बघू
दाखवा.
घेतला की
इतका धुवून मी माय मग
ही वारा
तू लट लट मग कापा भूक लागली त्यांना.
भूक लागल्यास होत हो त्यांना.
कुणाचा कापते नीट धरला का
वास का रसा फिसा पाहिजे का?
हा मला बघू
नका होय रसा.
आमचं कापा ना की.
मग ना कापायला
हा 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 पटपट उरकी रे बघ की.
तो काय करतोय?
होय खरं ते हाणायचं रे उर टाक राहायचं पाणी. हा भाई पाणी म्हणलं की
मला बी भात खायचा हा, भाजी बी खायची.
अरे बिर्याणीच वाटाणे माझी
टाक मग बिर्याणी अजून. रात्रीची बिर्याणी लई मोठी राहिली.
गिळी राहिली
कोणीच नाही
नाही मी टाकून दिली अर्धी.
बघ.
मी विचारलं होतं तुम्हाला, विचारला होता का नव्हता मी?
टाकून देते ते असे असले माणसं आहेत.
मला उलशकच खाल्ली, मी आता मटण खाल्लं बी नाही.
टाक मध्ये घे इकडे, मला मटण खाल्लं.
मी आता खाल्लंच नाही बरं का, मग लय डोकं दुखलं.
मला रात्री मी तिकडून अंडा राईस खाऊन आलतो म्हणून मी खाल्लं नाही, नाही तर
मी मटण खाल्लंच नाही, नुसता भात
हा
लय दुप्पन वाजणार होतो.
भात खाल्लाय खाल्ला करपटला करपल्या ना, आणि बाकी सगळं नेऊन टाकून दिले.
मला म्हणायचं नाही मी पाट पाट खाल्लं असतं.
तुम्हाला म्हणलं होतं बघा आहे भाऊजी, भाऊजी हो
का म्हणले अरे खोटं लयच बोलतात बरं का, मला लय राग येतोय असं केलं की.
मग काय मी जेवलो होतं फुल
बघा हो का, तुम्हाला म्हणणं चुकीचं हो का?
आता उठलं की आधी तिथं उठायचं आणि वाड बीड सगळं गोळा करायचं.
म्हणले ना मी का म्हणत नाही काय नाही तर.
हातच लय चमकायला इथं.
तू मोळ्या बांधायला का आम्ही चौघ तोडतो.
आमचा तुमचा काय संपर्क तरी झालाय का? आला ते डायरेक्ट झोपलेलाच होता तुम्ही.
इथून.
कोण आवा कपडे घालीत होता तवा के आंघोळ
का बोलला
सगळी पिशवी कायला खाली करतेस रे तू?
करून आलता तवा.
तवा मग जेवलो होतो तवा किद्दा खाऊ डबल डबल.
धरा भाऊजी त्याने
चणे काय दरपेर त्या चण्यांतर
ठेवायचं टावर
का म्हणलं
ताकद येते.
हे टावर मला दिलंय होय.
तो आधी हात धु,
हात धुवायला पाणी द्या आधी मला.
दे तिला पाणी.
हात धुवून द्या त्यांची आशा, मी हात धुवून देतो हात इकडं आणून.
हात धुवायला पाय पाणी की रे.
हा धरा.
भाजी कमी आहे जास्त वाढायली.
मस्त खायचं निघायचं. तू जेवली की भाडं सगळं गोळा करायचं, चार बायलाला टाकणे.
सगळं
पहिलं त्या सोन्या गुन्ह्याला जास्त टाकायचं आणि ह्यांना थोडं कमी टाकायचं.
मी रचून ठेवते, तुम्ही भेळी बांधता का? पट पट रचते सनाटच.
हो नाही
तू आधी त्या दोघाला लय मोठे घोडं टाक आणि या दोघाला थोडं टाक. पण तो उठायचं कोयतं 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 आणि मी बी कोयतं.
आधी कशा महिन्यात जन्मली होती काय होई?
नाही जानेवारीमध्ये,
जानेवारी मध्ये.
मी मे
एवढा अधिक बोलते तर.
मी फेब्रुवारी.
मी बी जानेवारी
मे करतोय, मे करतोय,
आम्ही एप्रिल महिन्यात जन्माला होतात.
त्यामुळे तर करतोय.
कोण
आम्ही नाही, तुम्ही.
मी मी मी
तुम्ही एप्रिल कोण म्हणून
जुलैमध्ये हेच तून, त्यामुळे जळ जळा करीत काय की पुरी
जुलै मध्ये आहेत तुम्ही. नाही नाही जून मध्ये त्या, जून जून मधले आहेत त्या.
जून मध्ये आहे, जून.
नुसतं जुजू
त्यांनाच माहित नाही ते कोणत्या महिन्यात जन्मले.
त्यांनाच माहित नाही तारीख कोणती तुमची.
उगा बनलंय. कोणाची?
खाचने कवर बी आता काय.
त्यांना तारीख माहित नाही.
मला जरा फिरत
सात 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 तारीख जून मध्ये आपले बड्डे जवळ येईल.
नाही, मी शाळा शिकले ना.
आज पंचवीस तारीख आहे.
हो
पहिल्यांदा माझा
जवळ म्हणलं तरी बराबर
महिना
हो अजून महिना
त्या पूर्ण होता का आधी?
पूर्ण होती.
सकाळच्या पुढं होत.
लय लांब आहे.
संगीतच्या बड्डे दिवशी दोन वर्षाखाली नुसते धुळत काहीच दिसत नव्हतं, इथलं बी नाही.
हो
होय. आणि हे कधी आहे?
होय
काय म्हणजे त्याला हा
सगळं कुठच्या महिन्यात?
किती तारखेला
मग कॅलेंडर तर येऊ द्या. कॅलेंडर का काय कॅलेंडर?
हाय की घरात कॅलेंडर?
अहो ते या यंदाच आहे. काय नाही
काय दिमाग आहे, काय दिमाग आहे, काय दिमाग आहे.
नाही नाही ना, नवं आणलंय. आहे ना, नवं आणलंय.
कुठे आहे?
नव अजून बनलं नसेल नीट.
बनला असं डिसेंबर मध्ये बनवतो.
तुम्ही घेतला असं
म्हणलं असं.
आवा घेऊन आलं का?
नाही
आलं का?
हा
वहिनी.
लावायला फोन.
नका आता फोन पप्पा येते आता दीड टन एकली भरून.
आईला इथं पाचीच्या बाजूला सरकत आहे ना तोडा ऊस. कॅलेंडर गाव आणणार आहे.
पप्पाने हे येऊस तर एक भराय पाहिजे.
दोन्ही भरून आपण जातात घरी.
हम्म लय भरणार नाही सोय.
अजून तोडी देतो आपण एकटेच, आपण तिघ.
दोन गाड्यात त्यांची एक आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
बाई इथं टाकलं ते बाहेर लागायला
भाई ते पत्ता गोबी काप की रे दादा, का बघाय आणलीस का काय? का वास घेऊन नुसती ठेवायची. अरे अरे
आला का? तर
हम्म.
आम्ही सकाळ खावला
कापायसारखं काही नाही.
काय ना
वायता.
आणि इकडं बा द्या इकडं.
दीड कोटी रुपयाचं घर बांधायला लागलं.
ह्यामुळे रस्त्याच्या कडेला नका वाटतं. टान टुन टुन पुप पुप पुप.
घर बांधलं टॉपच बांधणार आहे बाजूला.
हा. रोज तर राहण्याचा नाही.
अरे आई पप्पा नाही तर लय आईस आहे हा.
ह्याची आई
घ्या ना इकडं पेप्सन बिप्सी आणायला. अरे चल ना, तुला नाही खायची.
पप्पा असते ना ह्याच्यावर जास्त आणलं असतं बाब्या.
अरे का मॅडम, त्यांना देऊ नका बरं काय खात.
पप्पा असते ना ह्याच्यावर जास्त आणलं असतं.
घ्या ना इकडं वरी बी एक द्या ना.
नका त्याला देऊ नका.
नुसतं डबकं बिबकं द्या ना बरं का.
हे काय काय इकडं इकडं की
होय अरे ह्याच्यात घरात का आहे का?
अरे का मी आणली वाटतंय ते.
This this
अरे हिच्यात बी अरे
तुम्हाला एक बघायचं का?
इकडं बघ.
हातात आणि आईस्क्रीम मध्ये काय फरक आहे सांगा. आता दाखवायला लागली राव.
अरे अरे दादा नो जरा भरलेलं द्या ना राव.
काय फरक आहे?
ही लावून देईल बा पोरगी बहीणच हो शेवट
हं, धरा हा. ही ह्याच्यात बी आहे.
फिरत्यो. बरं आहे का?
क्वालिटी आहे का?
कधी येते तर आई पप्पा?
मामा आणायचे ना.
अरे धर गाडी दाखव एकदा हा.
चॉकलेट आहे ना
गाडी भरली पण आईस्क्रीम खाऊन काहीच वाटलं नाही का?
दहा वाली पंधरा दिली का ना.
तर मित्रांनो शंभर टक्के सांगा गाडी कशी वाटायली? ब्रँड is brand. भांगार म्हणाले तो पोरगा, पण भांगार नाही, त्यानंच भरली. मग नाव ठेवलं ते देव जळणार आहे. तर करबंधन फोटो काढ एक चल.
हा.
तर मित्रांनो भेटू ना ब्लॉग मध्ये. तात्पुरतं तर निवांत.